नमस्कार माता आणि भगिनींनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आत्ताची सर्वात मोठी आणि तुमच्या फायद्याची बातमी समोर आली आहे. ज्या भगिनींची लाडकी बहीण योजनेची eKYC करायची राहिली होती, त्यांच्यासाठी सरकारने एक मोठा दिलासा दिला आहे. लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी आधी शेवटची तारीख 18 नोव्हेंबर होती, पण आता सरसकट मुदतवाढ मिळाली आहे.
आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी नैसर्गिक आपत्ती, पावसामुळे किंवा इतर अडचणींमुळे माझ्या अनेक माता भगिनींना ही केवायसी पूर्ण करता आली नाही.
हीच अडचण लक्षात ठेवून सरकारने आता eKYC करण्याची अंतिम तारीख वाढवून 31 डिसेंबर 2025 पर्यंत केली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तारीख वाढली असली तरी आपल्याला आरामात बसायचं नाहीये. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ बिना अडथळा अखंडितपणे सुरू ठेवायचा असेल, तर लवकरात लवकर तुमची eKYC पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. याचसोबत सरकारने आणखी एक महत्वाची सुविधा दिली आहे. ज्या महिला विधवा आहेत, एकल महिला आहेत, घटस्फोटित भगिनी आहेत किंवा ज्यांच्या कागदपत्रांवर वडिलांचे नाव नाहीये, अशा सर्व भगिनींसाठी सुद्धा अर्जामध्ये आवश्यक ते बदल करण्याची सोय आता उपलब्ध झाली आहे. तर माझ्या माता आणि भगिनींनो, तुमच्या हक्काचा लाभ थांबू नये यासाठी आजच तुमची eKYC पूर्ण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ही महत्वाची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आपल्या लाडक्या भावाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.